AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील नालंदा जनसेवा प्रतिष्ठान व सिद्धार्थ तरुण मित्र मंडळ नालंदा नगर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 10 मे 2025 रोजी भव्य बुद्धविहार उद्घाटन आणि बुद्धमूर्ती प्रतिष्ठा सोहळा तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती महोत्सवाचे आयोजन उत्साहात पार पडले. हा कार्यक्रम ब्राह्मणवाडा, नालंदा नगर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे व माजी आमदार माननीय बाळासाहेब थोरात यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक वाद्याच्या गजरात शोभायात्रेने झाली. बुद्ध विहाराच्या उद्घाटनानंतर प्रभू गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना विधिवत पूजा विधीने करण्यात आली. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून सामाजिक एकतेचा संदेश देत या प्रकारच्या उपक्रमाचे समाजात होणारे सकारात्मक परिणाम सांगितले. या यशस्वी कार्यक्रमासाठी नालंदा जनसेवा प्रतिष्ठान व सिद्धार्थ तरुण मित्र मंडळाचे कार्य विशेष कौतुकास्पद ठरले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याचे महत्त्व अधिक वाढले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.